आंदोलनाची दिशा करणार होती त्याची घोषणा केली जाणार होती पण ते आता वर आहे काय त्या उदय सावंत साहेबांनी आणि महाजन साहेबांनी सांगितले उदय सावंत साहेबांनी आणि महाजन साहेबांनी सांगितलं त्यावेळी उदय सावंत साहेबांनी सांगितले की उद्या जरा मुख्यमंत्री साहेब आपले जीवन जिंकलेलं त्याप्रमाणे ठरलेलं आहे त्यात उद्या उतरते देणार आणि विशेष कारण म्हणजे आज आम्ही आंदोलनाची पुढच्या घोषणा करणार होतो हे खरं परंतु चोवीस डिसेंबरच्या पर्यंत जर आम्हाला ठरणार नाही दिलं ना तर पुढच्या आंदोलनाची दिशा काय हे ठरणार होत ते सतरा चाळीस चुरीच्या असं म्हणणं की घोषणा हिशोबाच्या आज करायची तर तेवीस पर्यंत करावेत कारण आम्हाला कोणत्या चुरू दिशोबत त्यांना वेळ दिलाय त्याचं आत मराठ्यांना आरक्षण देते का याच्यासाठी मराठे खरखर आता हुशार आहेत ते डोकं वापरायला लागले हुशारी दाखवायला लागले आज घोषणा करण्यापेक्षा तेवीस ला करू कारण तेवीसला घटनाप्रमाणे जे काय ला करून तीन चार वाजता कार्यक्रम रात्री काय करू शकत नाही असं काय धरणा उठमाला की हे चोवीसला सुद्धा देत नाही किंवा देत त्यापेक्षा करायची गरजच नाही तेवीस म्हणजे चोवीस मला का समाजाला विचारून निर्णय घेतला आणि समाज हाच व्हा समाज जन्माला आता कारण यश मिळवून देण्याची शक्ती फक्त समाजाला तुमच्या बैठकीमध्ये असे संकेत लक्षात येत आहेत संकेत मिळत आहेत की दिल्लीमध्ये जसं शेतकऱ्यांनी आंदोलन उभं केलं होतं त्याच पद्धतीनं तुम्ही मुंबईत आंदोलन उभं करणार असे संकेत मिळत आहेत तुमच्या या सगळ्या चर्चेमध्ये लोकांक आलेल्या मराठ्यांच्या प्रतिक्रियेवर आमच्या आंदोलन तीन कोटी जास्त असणार आजच्या कोटी महिन्यानुसार पण नाही असं चर्चेमध्ये असं बैठकीत असं दिसलं की घरी कोणाला ठेवायचे आंदोलना पाठवायचे त्याचबरोबर काय काय वस्तू लागते किती जण गाडीत बसतात मग भूक लागली तर आपण लगेच तिथे जेवणाची व्यवस्था पेट वरायची स्टोप पेटवायची माघारी यायचं नाही असे सगळे मुद्दे जर पाहिले तर हे सगळे मुद्दे दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं जे आंदोलन झालं त्या आंदोलनाशी समोरूप आहेत इतक्या जणांना भावांना

मराठ्याने असं जोरदार सांगत होते की उपोषण करायचं नाही पण आंदोलनाचं पुढचं पाऊल काय असेल असा प्रश्न साहजिकच सगळ्या राज्यकर्त्यांना सत्ताधारी विरोधात आहे महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला प्रश्न आहे करायचं आम्ही आमची तयारी करू नका मला सांगा आपल्याला म्हणलं तर बैठक लागते लागतो एक जण रास नाही मग कस आम्ही आमच्या आपण चांगलं आम्ही जेवलं बाबा आपल्याला आम्हाला आमचं एक विचारा मारा बांधायला एवढंच नाही नाही सांगा आम्ही तिकडे शिवाट राऊत लागतो तिकडे लागतो राऊत मुंबई आम्हाला कसं तुम्ही जे केलं समोर केलं चोवीसच्या नंतर काय होणार आता मुंबईला आम्हाला राजेच कसा माझ्या होत नाव करू मग मला मंगला नाही होणार आहे काहीतरी न्यायासाठी काही होऊ शकतं ते करू शकते तर न्यायासाठी आम्ही होऊ शकतो चोवीस नंतर आंदोलनाची वेळ येऊ नये मात्र तुम्ही अनेक वेळा बोलताना असं म्हणतात की मुंबई मुंबई म्हणजे मुंबई म्हणजे जर अशी वेळ आली तर मुंबई हे ठिकाण ठरलंय का आमच्या महाराष्ट्राची शान तिला बघायला आम्ही जेवण नाही का नाही गेले आता येत ना एक एक जणांना जरा जर नाही असं आहे का असलं तर सांगून जबाब तुम्ही या मुंबईशी तुमच्या काही समोर नाही असा ठरव चंद्रपूरच्या ओबीसी परिषदेमध्ये तुमच्या निषेधाचा ठराव पारित करण्यात आला सर आमच्या हक्काच आहे फक्त कोण आहे तर मग नाव नाही दुसऱ्या देशाचं त्याचं काय आम्हाला काय नाही एवढं आम्ही सामानचं लेखक आम आमचे काही काय केलं आम्हाला काय प्रत्येक पडणार काय ना आम्ही काय त्या पदावर नाही मन मात्र कायद्याची गरिमा राहणे काम आहे आमची आम्ही राखतो त्यांनी राखायला पाहिजे परंतु आम्हाला काय होणार नाही कारण आम्ही कायद्याची चौकट सोडून मागणी करत नाही जे कायद्याच्या बसणाऱ्या लोकांना येऊ नका म्हणतात त्याचा अर्थ असतो तो कायद्याचं पालन तेच करत नाही त्यामुळे आम्ही आमच्या आमचे असं म्हणणं की त्यांनी मोठ्या मनानं म्हणायला पाहिजे की जर आमचे नोंदी सापडले तर यंदा घेणं आवश्यक आहे याला म्हणजे हो समानता आणि माणूस पण जाट नोंदी या सरसकटला हेल्पफुल राहतील का आणि त्यामुळं आशेचा किरण अधिक वाढलाय का की चोवीस पर्यंत सरकार निर्णय घेऊ शकतं आणि तुमचाही विश्वास दृढ झालाय का की या सरसकट विषयाला सरकार मान्यता देईल जे त्या दिवशी झालं जे जे झालंय त्यांच्या तप्नामध्ये निवडून घेतले जनतेच्या आधारावर निवडून घेतल्याप्रमाणे जर केलं त्याला आढळलेलं कळत नाही ते चॅलेजेल येत नाही आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना न्यायपणे मिळतोय फक्त विनंती एकच आहे मराठ्यांची संख्या सुद्धा राज्यात प्रचंड मोठी या संख्येचा विचार करावा त्याला खूष करण्यासाठी मराठा वगैरे करू नये कारण पूर्वीचा स्वतःच्या लेकरासाठी ते कोणत्या पक्षाला किंवा कोणत्या नेत्याला किंवा कोणाला मानणार नाही मानणार तर स्वतःच्या घरातल्या रक्त माणसाच्या खोराला त्याला मोकळा करण्यासाठी हे मात्र सरकारनं गांभीर्याने घेऊ मराठ्यांना चोवीस डिसेंबरच्या आत धाडल्याप्रमाणे जे लिहू तुम्ही नेले तुमच्या तज्ञात त्याचप्रमाणे द्यावं नसता ना विलास सत्तर हजार तेवीस वर गेले परंतु घंटा सुद्धा वाढलेला नाही हे मराठा समाजाने समजून गेलं गरजेचं आहे सरकारला पण सरकारला एक घंट्याचाही वेळ दिलेला नाही चोवीस डिसेंबर दिलेली तीच पाहिले फक्त तेवीस लाख आमच्यावर घोषणा करायची वेळ तीन जुळे ही मात्र सरकारला आमची खरं कळत शिंदे साहेब देवेंद्र फडणवीस अजित पवारांना विनंती त्याच्यानंतर विनंती काय नसणार चॅलेंज बद्दल तुम्ही बोलले की या बेसवर जर आरक्षण दिलं तर ते चॅलेंज होऊ शकत नाही असा तुमचा दावा आहे आणि दुसरीकडे असं म्हणत की असं जर निर्णय घेतला या नोंदीच्या आधारावर सकट आरक्षण देण्याचा तर ते चॅलेंज होऊ शकतात असं इकडे बोललं जाते आणि तुम्ही मात्र नाही म्हणतात चॅलेंज अर्थ कळल्याचा झाला ते ज्या मोदी मिळाल्या उदाहरणार्थ सात मिळाला तुम्ही म्हणू शकत नाहीत ही जेवण तुझी नाही कारण तो कायद्याची नोंद आहे सातबारा म्हणजे आठव्या म्हणजे ही शासनाची कायदेची नोंद तशी आरक्षणात असलेल्या शासकीय बोधी आहेत काही या मोदी जर असतील तर तुम्हाला ते चॅलेंज करताच येत नाही करताच येत नाही काही केलं आणि त्या आधारावर जर कायदा पारित केला तर तो कायदाही चॅलेंज होत नाही पाटील जसं अल्टिमेटम जवळ येत चाललाय तसं सरकारकडून तुम्हाला वारंवार कॉन्टॅक्ट होतोय काल गिरीश महाजन झाले तुमचे मामा आले त्यानंतर आता पुन्हा उदय सामंतांचा सा फोन आलाय काय बोलणं होते काय विनंती करता येते तुम्हाला स्वागत समाजाकडून चर्चा आजपासून करायला लागली केवळ दिशेभर परत चर्चा घेणार त्याच्या वेळेस चर्चा होणार मराठा समाज आरक्षण घेतील काहीही उत्तर दिलं तरीही चोवीस पर्यंत चर्चा होणार मराठा नाराजी होणार पण चोवीस पर्यंत आरक्षण नाही दिलं तर ला मात्र पुढच्या आंदोलनाची घोषणा होणार याच्यावर एक मनानं या राज्यातल्या मराठ्यांनी ठरवलेलं आहे आज करण्याच्या ऐवजी आम्ही तेवीस ला बोलतोय बस एवढंच बरं असं केलं नाही आम्ही मराठा समाजाने की चोवीस तारीख आणि पुरे घ करायला कधी तरी त्याच्या आतच करायला आरक्षणाचा मुद्दा जेवढा गंभीर आहे त्याच प्रकारे दाखल गुन्हे जे आहेत त्या संदर्भात कुठल्याही प्रकारे हालचाली होत नाही त्यांनी सांगितलं बोल सगळं आणि आता काही के केली जाणार नाही असं ते मुली आणि पाटील पुरोहितांच्या नव्हती बाजारांकडे याच्यासाठी करावं की पूर्वीच्या मुली त्यांच्याकडे होत खूप भाजप सगळ्या जाती होतो तर त्यावेळेस असं त्यांच्यासाठी ध्रमाला माहित नव्हतं की आपल्याला अवश्य मिळालं त्यांनी जातलेली जायचं तो कोणबी उमडाला आहे तुम्हाला त्यावेळेस असं नव्हते की कुंडिले लागतात तर कोण आरक्षणाचे असं नव्हतं आरक्षणा जर तिचं काही कुंडील लिहिलेले तर मग त्याचा आधार लिहिणं गरजेचं त्यामुळे दुसऱ्या लिहिणारा कुणी नव्हताच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस नंतर सेवे लागले त्यानंतर लिहिण्याची बाबू ही समाजाच्या हितासाठी आली आणि त्यातून समाज समाजाची प्रगती होती पण या उद्याला येणारा फक्त मांडणी त्याचा फायदा आज गोरगरी मराठा समाजाला होणार मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन सुरू आहे तर दुसरीकडे आजी माझी सत्ताधारी आहे नाही का आरोप प्रत्यारोप सुरू आहे शरद पवार यांनीच आरक्षणामध्ये घोडा घातला किंवा त्यांच्या अशा पद्धतीनं आरोप देवेंद्र फडणवीस यांनी केलाय तुम्ही कसं म्हणता आमच्या मुळावरच सगळे त्यांच्या आम्हाला फक्त आता मराठा समाजात काय ठरवलं मार कोणी आपलं ध्येय मराठा असेल आपल्याला काय करायचं मराठा समाजाला हे पुढं कोणी असू ते घ्यायचं ते असं ठरव आणि शांत मी सगळ्यात आज जास्त समाजावर खुश यासाठी की समाजाला शब्दला आंदोलन कसंही असो आम्ही शांत देत आता मात्र लढाई आम्ही जिंकणार की मराठ्यांना ठाम शब्द आणि सरकारला सुद्धा लढाई आम्ही आता जिंकत सरकार आतापर्यंत तुम्हाला जी आश्वासनं दिलेली आहेत त्या म्हणजे त्या रस्त्यावर सरकार चालतंय का आतापर्यंत तुम्हाला काय वाटतं मुंबईच्या बाबत चालतं फक्त बाकीच्या बाबत उद्या काही कळत नाही ते चोवीस तारखेपर्यंत काय नाही चाललं तर मराठा समाजाने जे आधी शांतते बांधवांचा शब्द दिला जीवना� आहे दिवस मात्र सरकार बरोबर दिलेल्या शब्दाच्या असत्या तुम्ही बारा बारा मुद्दे मांडलेले आहेत आणि त्या मागणी देखील केली तेरा मुद्दे त्याची मागणी तुम्ही केलेली आहे त्यामधले काही मुद्दे कमी जास्त केले जातात की ते सरसकट तेरा मुद्दे सरकारने मान्य केले पाहिजेत ते छोटा सकळत मागा पोहोचा कोकण होता नोकर भरतीचा आरक्षण ठाप त्यांनी दिलेले शब्द त्यांनी त्यांना पुढे करावी लागणार तुम्ही आवाहन करताना एक सांगितलं की जो नेता ने आपल्याकडून बोलेल तोच नेता ने आपला आणि जे नेते बोलणारच काय बोलणार नाही समाज ठेव ना त्याला किमान समाजाने आतापर्यंत मोठं केल्याची जाईल असेल की याला जाईल नाही बोलवा की त्याला मोठं करून जा नाही नाही हे उद मोठं कामातून गेलेले पुढे बघा तुम्ही कसं कसं करतात आव्हानानंतर आत्महत्याचं आहे पुन्हा आव्हान चिवडी डिसेंबरच्या नंतर जे आंदोलनाची दिशा ठरणारे ते आहेत मराठी शांततेचं आव्हान केलेले शांततेत आंदोलन करणार मराठी ले। शांततेत महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण देणार म्हणून हा झुळून सांगतो कोणीही आत्महत्या करू नका त्याशिवाय आम्ही कोणीही मावळ्या हात नाहीत काळजी करायचं कारण नाही कोणीही आत्महत्या मंदिरात आरक्षण मिळवा कारण आज आपल्या समज दहा एकर मध्ये बैठक नसतील एवढे मोठे समाज एकजूट झाला हे सोबत नाही मला वाटलं ही सभा आज समाज एकत्र आला समाज आत्महत्या करून मला तुमच्या न्यायासाठी आला आत्महत्या करून काही जणांना सभेसाठी गर्दी होत नाही म्हणून समाज रद्द करावं लागतात तुम्ही तर बैठक घेता तर बैठकीचं स्वरूप हे सभे मध्ये होऊ लागलेलं ला आहे हा प्रतिसाद या प्रतिसादाबद्दल तुम्ही प्रतिसाद काय म्हणाल जिथे प्रतिसाद मिळत नाही त्यांना तुम्ही काय समाजाची भावना आहे सगळ्यांचं म्हणणं आहे मराठा समाजाला महाराष्ट्रात न करू आमची मकरभेद नाही आमची मक्रभेद नाही आरक्षण मिळायला पाहिजे संस्था आजोबा आधी भेटणार आणि ही योजना महाराष्ट्रामध्ये आम्हाला सुद्धा जाणायला लागली की गोरदही महाराष्ट्राची लढाई लढायच नाही त्यांना आरक्षण मिळालं आमचे योजना आपल्याला नाही येतात हे बघा आम्हाला माहिती आणि आम्ही त्यांच्या नाही जे काय की आपण एखादी लढाई लढायला लागलो तर त्याच्यापेक्षा साकारमान सहन जर करायचं नसल तर निवेदन प्रत्येक करायचं आपयशाचा विषय तुम्ही जर सहज कुठले सहज चालायला लागले तर काय होईल हे कुणीच सांगू शकत यश अपयश कोणी सांगू शकत तुम्ही जर प्रत्येक नियोजन केलं तुम्हाला जर माहीत असलेलं मी याच मार्गाने गेल्याच्या नंतर संभाजीनगरला जाणार तुम्ही शहर केला तुम्ही जर म्हणजे रामदास नीट लाव सरळ आपल्या आपल्याला यावं लागेल तर तुमचं म्हणजे सरळ चल सरळ चल मध्ये बांद होते जंगले व्हाळी त्यासाठी निवेदन असलेलं तर माणूस यशस्वी व्हायला वेळ राहत नाही सरळ होणार पण नियोजन पटेल आज मुख्यमंत्री उद्या बोलणार आहेत असं तुम्ही सांगितलं बैठकीला अगोदर त्यांनी असं सांगितलं तिथल्याही सहज धक्का न ला मराठा समाजाला स्पष्ट धक्का लागतच नाही पाटील एक एक त्याला जरुरी प्रश्न आहे आम्ही सरकारला सुद्धा कायदेशीर बाबी सगळ्या माहिती आहे सरकार असं का होतं काय गोष्टी धक्का नाही लावणार ओबीसी आज आधी हा राजकारणाचा मुद्दा म्हणजे धक्का लागणारच तुम्ही म्हणजे आम्ही ओबीसी आहे आम्हाला ओबीसीचं काय दाखल करता धक्का लागतो फक्त नाराज नाही करायचं

पाटील जेवढ्या जेवढ्या सभा झाला त्या सभेमध्ये तुमच्या तुफान गर्दी पाहायला मिळते मात्र राजकीय नेत्यांच्या कार्यक्रमात गर्दी कमी झाली आहे तेव्हा राजकीय नेत्यांनी ने अप्रत्यक्षपणे का नाराजी व्यक्त केली त्यांनी नाराज त्यांनी नाराजी व्यक्त करण्यापेक्षा त्यांनी ही भावना समजून या लेकरांना एक आरक्षण द्या कारण मराठा समाजाच्या लेकरांना तुम्ही आरक्षण देणार नसले तर त्यांनी तुमच्या सुधेला नेत्याच्या काम म्हणून यावं तुम्हाला बोलण्यासाठी जेमतेनं तुम्हाला मोठं करण्यासाठी त्यांच्या सभे होता आणि त्यांच्या तुम्ही मोठे म्हणून जनता तुमच्या सभेला गर्दी करून विचारला नेत्याच्या सभेला गर्दी काय होत नाही त्याचं कारण त्यांना मोठं करण्यासाठी मराठी जात होती आता त्यांचे रिक्षण मोठा करण्यासाठी तुम्ही आलात का नाही आलात मग कुठल्या तुम्हाला मोठा करायचा ठेका जाता का मराठी पण असू असे ना पण ना तसं वाजे बाबा ओबीसी समाजाला आवाहन केलं होतं की राजकीय उद्देशासाठी त्या नेत्यांकडून हे सगळे प्रयत्न सुरू झालेले आहेत त्यामुळे तुम्ही ओबीसीनी त्या राजकीय नेत्यांच्या याला बळी पडू नका असं तुम्ही आवाहन केलं होतं त्याला सगळ्या ओबीसी बांधवांनी प्रतिसाद दिला म्हणायचं का आपण परंतु कोणा व्याला ना, ना मी तर सांगू तुम्हाला तरी आम्हालाच एकमेकाच्या मध्ये त्याला खांड्या द्यायला जावं लागतं लग्न असल्या आम्हाला एकमेकाच्या ओळखाला जावं लागतं एकमेकाला आळी अडचणी आल्या शेता एकमेकाचं जावं लागतं काही कोणाचं आळी अडचण असल्याचं रात्र दिवस घालायला लागतो तुम्हाला एक महत्वाचा विषय सांगतो आमच्या घराला घर गाव ठेवतात ओबीसी बांधवायचं मराठा बांधवायचा सगळ्यात मोठी गोष्ट असेल तर माणूस एका नका देत नाही ती म्हणजे घराची चालू कोणाला देत नाही लोक आमची आई आमच्या बापा देत नाही बापाय देत नाही लोक त्याचा ठेवलेलं असत म्हणून पण शेजार्याकडे एवढा विश्वास के ही चालू माझ्या मूल मूळ आशाकणार आहे त्याआधी मी एवढा विश्वास हे आत्ता आहे त्यामुळे ओबीसी बांधवांना वाटत धनगर बांधावांना वाटत न बांधवांना वाटत वाटत वांधवांना वाटत की मराठ्यांच्या आरक्षण मिळालं पाहिजे मी प्रामाणिकपणानं पाहिल्यापासून सांगतो आज सांगा ना सांग ते सोबत सांगत सत्य हातूजर त्यांनी सुद्धा आता मानाला चरण केली जर त्यांचे पुरावे सापडले असतील तर मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे या मतावर व बांधव सामान्य गावखाड्यातला आता येईल कंप्लेन हो जाए तेरह क्या रखे आपने और आगे की दिशा क्या तेईस तारीख को बताएं तय हो तेईस तारीख को सब मराठी ने बस मेरे जितने थे सबने एक मन से कबूल किया तेईस तारीख को खुद सा हम लोग कैसा करेंगे ये हम सब मिलकर डील में बताएंगे आज सब क्यों चुना गया? सबका खराब भी इसलिए इस दौरान कई सारे लोगों की ये भी मांग थी कि को मुंबई जाना। नहीं नहीं मुंबई जाना ऐसा वो उन्हें देते चौबीस तारीख तक इसलिए हो गए चौबीस तारीख को तीस तारीख को

इसलिए मैं बड़ा बड़ा महिला इसलिए मैं मुख्यमंत्री ने आज भी बोला है कि नहीं लगेगा मराठा को अलग दिया है ये बात ऐसी हो रही है ये धक्का लगता नहीं हमारे घर क्यों लगता नहीं लगेगा नहीं

ग्यारह बजे देने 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 थी चिट्ठी हम उस पर क्या आपको लग रहा है कि सरकार अब गंभीर दिखाई दे रही है इतने दिनों से मराठा आरक्षण को लेकर खामोश थी लेकिन अब जैसे अल्टीमेटम का टाइम नजदीक आ रहा है उसको देखकर आपको फोन आ रहा है मंत्री मिलने आ रहे हैं आपको बेहतर नहीं भेटे देंगे कल आप कल से देखो अच्छा भेजते तो भेजते को देंगे हम हम भी बापा मारते वो भी तीन तरीके क्रिकेट में आरक्षण हम गेंगे तीरस को कार्यक्रम मिल दुर्ग को निर्जिंग आंदोलन का